घरातल्यासारखी काळजी बऱ्याचदा पुरेशी नाही ठरत किंवा इच्छा असली तरी घेता येतेच असं नसतं. आजोळ असतं ज्येष्ठ नागरिकांचं काळजी घेणारं घर. एका तपाहून अधिक काळ ज्येष्ठ नागरिकांच्या आयुष्यात आनंद फुलवणारा प्रकल्प. Doctor Redkar hospital research centre संचलित नेरूर, तालुका kudal, जिल्हा sindhudurg येथील आजोळ ज्येष्ठ नागरिक पर्यटन केंद्र. वृद्धाश्रम नव्हे तर ज्येष्ठ नागरिकांचे निसर्गरम्य वातावरणात निरामय आनंदी आयुष्य जगण्याचे केंद्र. ना नफा ना तोटा तत्वावर वैद्यकीय क्षेत्रातील सेवाभावी संस्थेने चालवलेला प्रकल्प. ज्येष्ठ नागरिकांचे आयुष्य आनंदी ठेवणारा, ज्येष्ठांच्या शारीरिक, मानसिक, सामाजिक, आध्यात्मिक आरोग्याची काळजी वाहणारा प्रॅक्टिकल परवडेबल प्रकल्प. आजोळ, नेरूर, kudal, जिल्हा sindhudurg. आजच संपर्क करा. संगीता मडव महाडिक, संचालिका, आजोळ, 9225239949.
आमदार नितेश राणे यांनी लाडकी बहीण योजना प्रामुख्याने तळागाळात पोहोचावी व या योजनेचा लाभ लाभार्थ्यांनी घ्यावा यासाठी कणकवली विधानसभा मतदारसंघातील देवगड या गावामधील जे गाव प्रथम क्रमांकावर असेल त्याला 25 लाखाचा विकास निधी, दुसऱ्या क्रमांकावर असेल त्याला 15 लाखाचा विकास निधी, तसेच तिसऱ्या क्रमांकावर असणाऱ्या गावाला 10 लाखाचा विकास निधी देण्यात येणार असल्याचे घोषित केले आहे. देवगड येथे छत्रपती संभाजी महाराज सभागृहामध्ये आयोजित आढावा बैठकीत ते बोलत होते. त्यावेळी त्यांच्यासोबत प्रांताधिकारी जगदीश कातकर, गटविकास अधिकारी व अन्य उपस्थित होते.
आपल्या देवगड तालुक्यामध्ये याची 100% अंमलबजावणी व्हावी हा माझा हेतू आहे. आणि त्या दृष्टिकोनातून जो काही फायनल जी यादी येईल, जी काही फायनल यादी हे लोक निश्चित करतील, त्याच्यामध्ये जे एक क्रमांकाचं जे गाव असेल, ज्यांनी सर्वात जास्त फॉर्म भरले असतील आणि सबमिट करतील, त्या पहिल्या क्रमांकाच्या गावाला मी माझ्या वतीने 25 लाखाची विकास निधी देईन. त्याचबरोबर दुसऱ्या क्रमांकाचं जे गाव असेल त्याला मी 15 लाखाची विकास निधी देईन आणि तिसऱ्या क्रमांकाचे गाव असेल त्याला माझ्या वतीने 10 लाखाची विकास निधी देईन. आता आपण सगळ्या हे मी का करतोय, कारण का आपल्याला आपल्या आपल्या गावातल्या ज्या भगिनी आहेत त्यांच्यापर्यंत ही योजना व्यवस्थित पद्धतीने पोहोचवायची आहे आणि त्याबरोबर गावाचाही विकास करायचा आहे. म्हणून त्या दृष्टिकोनातून अशा आपल्याला प्रोत्साहन देण्यासाठी, आपल्याला अजून मदत करण्यासाठी मी अशा पद्धतीचे म्हणजे घोषणा केलेली आहे. माझी अपेक्षा आहे आपण जास्तीत जास्त ही लाडकी योजना, लाडकी बहीण योजना ही राज्य सरकारची आहे, ती लोकांपर्यंत, भगिनींपर्यंत पोहोचवावं.
माझ्याबरोबर बसलेले जे अधिकारी आहेत ते आपल्या संपर्कात असतील. मीही अजून 15 दिवसानंतर परतही अशी बैठक घेणार आहे, जेणेकरून आता घेतलेले निर्णय, आता आपण दिलेली माहिती, उदाहरण इथे महा ई सेवा केंद्र नाही आहे त्याच्याबद्दल मला कारवाई करायची आहे. अन्य गोष्टीचा जो बदल आपण मागितलेला आहे कदाचित तोपर्यंत एडिट बटन चालू होईल, आपल्या वेबसाईटवर अजून काय त्याच्यामध्ये बदल होतील, अपडेट होईल, सगळ्या गोष्टी होतील. म्हणून आपण फार बारकाईने, माझी अपेक्षा आहे राज्य सरकार किंवा मुख्यमंत्री आणि यांनी जेव्हा राज्याचा आढावा घेतील आणि ही योजना कुठल्या मतदारसंघामध्ये कुठल्या तालुक्यामध्ये अतिशय 100% अंमलबजावणी झालेली आहे, व्यवस्थित जिथे अंमलबजावणी झाली ती जी नावं घेतील त्याच्यामध्ये मला माझा देवगड तालुका हवा आहे, म्हणून माझा हा सगळ्याचा प्रयत्न आहे. म्हणून आपण सरपंच म्हणून, प्रतिनिधी म्हणून, राजकीय कार्यकर्ते म्हणून इथे जे सरपंच आले नसतील, आपले सहकारी आहेत, त्यांच्यापर्यंत ही माझी माहिती पोहोचवा आणि ही योजना आपल्या देवगड तालुक्यातल्या सगळ्या भगिनींपर्यंत पोहोचली पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आपण काम करा. त्यासाठी दाखला देण्यासाठी आपण इथे कॅम्प घेऊ शकतो का, ते येणाऱ्या दिवसामध्ये आपण आपल्या माध्यमातून राबवू, जेणेकरून तुम्हाला अजून मदत होईल आणि त्या दृष्टिकोनातून ही योजना पण व्यवस्थित पद्धतीने राबवलं जाईल. म्हणून हा आमच्या सगळ्यांचा एक छोटासा प्रयत्न आहे. माझी अपेक्षा आहे की ही योजना जी राज्य सरकारच्या माध्यमातून कानाकोपऱ्यात आपल्याला पोहोचवायची आहे त्यामध्ये आपल्या सगळ्यांचं सहकार्य आणि मदत, आणि आपण आपल्याही गावामध्ये जेव्हा तुम्ही सरपंच म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून काम कराल, तुम्हालाही अभिमान वाटेल की मी माझ्या गावातल्या एवढ्या माता भगिनींना, एवढ्या संख्येने माता भगिनींना मदत मिळवून दिलेली आहे. हे अभिमान वाढण्यासारखी गोष्ट आहे. म्हणून ह्या गोष्टी ह्या सगळ्या बाबतीमध्ये अजून 15 दिवसानंतर आपण परत एकदा भेटू. परत एकदा संबंधित अधिकाऱ्यांनी माझ्या सूचनेनुसार आमचे प्रांत साहेब कणकवलीतून आलेले आहेत आणि अन्य संबंधित अधिकाऱ्यांनी जे आम्हाला सहकार्य केलं, माहिती दिली, प्रश्नांची उत्तरं दिली, त्याचबरोबर आपण सगळेजण जे देवगडच्या कानाकोपऱ्यातून इथे आलेला आहात, आमचे पत्रकार मित्र जे इथे घडलेली घटना प्रत्येक गोष्टी जे जनतेपर्यंत पोहोचवतील, ही योजना अजून प्रभावी अंमलबजावणी करण्यामध्ये त्यांचाही खूप मोठा हातभार लागेल असा माझा विश्वास आहे. म्हणून आपल्या सगळ्यांचे मनापासून मी आभार मानतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग.